ही बघ चिंबोरी बघ, अशा चिंबोऱ्या सगळ्या सांगून भरलेल्या आणल्या. समोर आपली चिंबोऱ्यांची प्लेट वगैरे सर्व.
आता टाकूया आमचे सिक्रेट मसाले, chicken leg piece special secret मसाले. हे आमचे सिक्रेट मसाले.
आणि हे त्यांनी टाकलेले मसाले. फक्त आता मस्त मसाला आपला पूर्ण कोदान तो शिजवला. बापा बापा बापा, ही घेतली प्लेट आणि आता बसू खावाला. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या एका recipe मध्ये एक झणझणीत चिंबोऱ्यांची भरलेले चिंबोऱ्यांच्या recipe मध्ये सर्वांचं स्वागत करतोय. लोकेशन बघता एकदम जबरदस्त लोकेशन, एकदम भारी, म्हणजे पूर्ण जंगल आणि जंगलाच्या मधोमध आम्ही इथं बरोबर लावला आहे आपला चुला आणि तिथं बनवणार आहोत जबरदस्त recipe भरलेल्या चिंबोऱ्या. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, कारण तुम्हाला चिंबोऱ्या बघायला जाम आवडतात म्हणून मी चिंबोऱ्या वेळोवेळी दाखवत असतो. तर चला आता मी करतो चिंबोऱ्या पहिला साफ करायला सुरुवात, त्याच्यानंतर बनवायची पद्धत, नंतर झोर घालू खावाला. या बघताय आपल्या कवटाच्या कुर्ल्या, यांची मस्त भारी भारी कुर्ल्या आहेत कवटाच्या, त्या घेऊ आणि जबरदस्त एक recipe ला सुरुवात करू. जबरदस्त recipe आहे तुम्हाला बघायला भेटणार चिंबोऱ्यांची पुन्हा एकदा. चला आता आपली मंडळी भरपूर मंडळी आले, आता आपण करू आपल्या आजच्या recipe ला सुरुवात. सामान वगैरे सगळं घेऊन आलात, चुला पण तयार आहे. कुक कोण असणार आहे?
मीच.
सागर बनवणार आहे. आपण फक्त व्हिडिओ बनवण्याचं काम करू आणि जबरदस्त तुम्हाला recipe ची व्हिडिओ दाखवू. चला आपण पहिले आता चिंबोर साफ करायला सुरुवात करू.
अरे मैं खींचा नहीं, नीचे था वो वजन से पहले ही हो गया वो.
त्या साईडला आपलं काम चालू झालं, भात एका साईडला कुशल ठेवतो, एका साईडला कांदा वगैरे कापण्याचं काम सुरू केलं आहे. मस्त कापायला प्रॅक्टिस आहे फुल.
कुर्सी नहीं है क्या इधर बैठ?
जबर चिंबोऱ्या कशा इथं बाहेर बनवल्यानंतर त्यांची चव भारी लागते आणि ते जास्त भारी होतात, त्याच्यामुळे बाहेरच बनवू आपण. तांदूळ मस्त आपलं थोडा वेळ पाण्यामध्ये टाकून ठेवू, कारण पाण्यामध्ये टाकून ठेवल्यानंतर तांदूळ एकदम भारी होतात. थोडा वेळ टाकून ठेवले ना वाडा कलम आहे तो, आणि तो टाकून ठेवला की तो अजून चांगला होतो. इकडे सागर तयारी करायला सुरुवात केली सागरने. मस्त कांदा लसूण साफ केला आहे, टमॅटो वगैरे टाकणार आहे.
बता ना, वो भी कुछ करने का अपने को.
तर बघताय आता मस्त बाहेरी सगळ्या गोष्टी एकदम रेडी करून घेतल्या. त्याच्यामध्ये आला लसूण आहे, आपण नॉर्मली आलाच टाकतो, पेस्ट वगैरे कमीच टाकतो. लसूण आहे, कोथिंबीर कापली, कोथिंबीर आपली, कांदा आहे, टॅमॅटो आहे आणि कढीपत्ता वगैरे टाकला आहे. आणि
आणि हे ही चिंबोरी शिजणार आहे.
या जबरदस्त कार्यक्रम असणार आहे इथं. आता एक साईडला तिकडं आपलं कुशलने आग पण लावायला सुरुवात केली, चूल पेटवली आणि इकडे सागरने आता कोदन बनवायला सुरुवात करते. चला मस्तपैकी मसाला बनवून घेऊया आणि आपल्या लगेच आजच्या recipe ला सुरुवात करूया. बघता इकडं मस्त आपली चूल वगैरे पेटलेली आहे, लोकेशन एकदम सॉलिड.
करना
मस्त चिंबोरी आपण पहिला सगळे साफ करून घेऊ.
हे तोडून करूया ना.
रुको एक मिनट, इसको दबाया फटाक से इधर स्लाइड करायचा,
हाँ.
स्लाइड करा.
हो.
हे बघ अंडी बघ कशी निघली, पिवली पिवली बाबा, ऑरेंज.
ओ लाल भडक. पटापट पटापट आपण साफ करून घेऊ, कारण आपल्याकडे जास्त टाइम नाही, ऑलरेडी आपण खूप लेट झालो. बघ कसली आहे बघ, लाल भडक. तशीच लाल भडक दाखवू का? थांब सरडो, तशीच लाल भडक दाखवू का? बघा आता
भाई गणेश भाई तर हा सीन आधीच सांगितलं खोलाच्या आधी की लाल भडक.
पाणी काढायचं लागेल ना. होय सागरदा, पाणी काढायचं लागेल ना तो.
हा तो फेकायला लागणार.
ही बघ चिंबोरी बघ कशी आहे. खोलाच्या आधीच सांगली ना, ना मार्केटला जे लोक कोलनी म्हणा दाबून भरलेले आहेत बोलतं.
हाँ.
आता काय सांगशील त्यांना? बघा चिंबोऱ्या बघा कसल्या आहेत बघा, नुसत्या कवटान भरल्या चिंबोऱ्या, लालम लाल. हे बघ लालम लाल
हे देख खाली ये जो थैली है ना, अरे त्या दिवशी या लोकांनी वाण्यावर मच्छी पकडली ना.
येलो. कशा चिंबोऱ्या सगळ्या सांगून भरलेल्या आणल्या सगळ्या.
फुल साइड में से भरेला देख ना.
हाँ वही तो, उसका तो पैसा है भाई, यही तो बोल रहा हूँ मैं.
हाँ.
तर बघताय समोर आपली चिंबोऱ्यांची प्लेट आणि कशा भरल्या चिंबोऱ्या दिसतान का नाही? सगळा लालम लाल लालम लाल सगळं दिसते का नाही? एकदम काम 25 होणार आहे. जर चिंबोऱ्या अशा भेटल्या भरल्या ना जबरदस्त. तुम्ही चिंबोऱ्यांची व्हिडिओ तर बघितली असेल, आज recipe ची व्हिडिओ बघा, चिंबोऱ्यांची recipe कडक तुम्हाला बघायला भेटणार आहे. मस्त आपण धुवून घेऊ चिंबोऱ्या सगळ्या आपल्या कडक ना.
जबरदस्त. आम्ही एक रशी राहिली.
शिंगरू शिंगरू आलाय. ये साईडला आपला भात आहे, तो भात आपण इकडे शिफ्ट करू आणि आपली कढई ठेवू, कारण भात तोपर्यंत शिजेल आपला, जवळजवळ शिजलाय भात. कढई आपण ठेवू आपल्या चिंबोऱ्या बनवायला.
आपल्या चिंबोऱ्या बनवायला आता करतो आपण सुरुवात. एक सागर ते वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, बघू कशा बनवतोय तो. त्याच्यानंतर आपण पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, कशी त्याची व्हिडिओ कशी असणार, चिंबोऱ्या कशा बनवतात, त्याची काय पद्धत असणार ते दाखवणार आहे. तर बघताय समोर मस्त आपले डायरेक्ट मोठी कढई ठेवली, म्हणजे तुम्ही नॉर्मल असा टोप वगैरे ठेवला असेल, मोठी कढई, कारण चिंबोऱ्या आपल्या भरपूर आहेत, माणसं भरपूर आहेत. कढई ठेवली आणि कढई आणि या साईडला आपला राईस होतोय. दोन्ही टोपं आजूबाजूलाच आहेत. एक जबरदस्त तुफान भन्नाट recipe बघा. तेल टाकून सुरुवात. हवा खूपच आहे, जरा जास्तच हवा आहे.
तेल चांगला उकळला ना, जेव्हा कमी तुम्ही राईच्या तेलात बनवाल ना तर तेलाचा वास येतो. काय करायचा मेन सिक्रेट तुम्हाला मी आत्ता दाखवतो.
तेल फोडतच ना, राईट?
हा, तेल फोडणार कैसा फोडता ना ते आता दाखवतो. पहिला तेल नीट उकळू दे.
ते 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 आम्हाला कोणी सांगितलं आठवते तुला?
अक्षत परिहार इंटरनॅशनल शेफ, ज्याचे 8 देशात स्वतःचे हॉटेल आहेत, अशा व्यक्तीने
अक्षत पर एक आपल्या बघा मागच्या वेळी एकदा गेल्या वर्षी आपल्यासोबत एक अक्षत परिहार म्हणून एक शेफ आला होता दुबईवरून. त्यांनी ते आम्हाला ट्रिक सांगली होती की
भाई मालदीव्स, दुबई, कोलकाता, 8 देशात स्वतःचे हॉटेल आहेत.
कसे फोडतात ते? काय करतात फोडणे का?
2800 कामगार त्याच्या हाताखाली काम करतात. म्हणजे विचार करा कसला माणूस असेल.
हां, तर तो माणूस आपल्याकडे आला होता गेल्या वर्षी, माहिती आहे सगळ्यांना, व्हिडिओ पण ते आहे आपल्या चॅनलमध्ये. तर त्यांनी ती ट्रिक सांगितली होती. आता
और भाई तेल गरम हो चुका है.
ही अशी तेल फोडायची पद्धत आहे बघा.
आता ना तुम्ही विश्वास नाही करणार की राईच्या तेलात बनवलं होता आम्ही. आणि मोठमोठ्या इंटरनॅशनल हॉटेलमध्ये, ताजमध्ये सुद्धा राईच्या तेलातच जेवण बनतं, म्हणून चव येते त्या जेवणाला.
बघा कसा फोडला, झाला ओके काम मस्त.
देंगे
आला लसूण, टमॅटो वगैरे सर्व, कांदा, आला लसूण, कोथिंबीर, टमॅटो. बघा बनवायची एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे आपण बनवतो नॉर्मल तशी नाही, ही वेगळी पद्धत आहे.
मी पहिलाच बोलू एकच.
कपडा दे बाई, पकडायला कपडा दे, नाही तर उलटी व्हायची कढाई.
भात बघ.
आज असं वाटतं एक अक्षत परिहार नंतर यो एक मोठा शेप कोणतरी आलाय चॅनलमध्ये असं वाटतं.
ए बरोबर झालंय ना?
पण तू दादाला न सांगता आज चिंबोऱ्या बनवायला आलास कसा ते सांग.
दादा गेले बाहेर गावी, आता मला तर नेला नाही दादानी. आपली इथं गप चूल पेटवली मी. पण मसाले, सिक्रेट मसाले आणि सगळा मटेरियल तर दादाच्याच टाईपचा आहे.
इकडं आपलं बघतोय एके साईडला राईस पण आपला झालेला आहे.
काढ काढ काढ, साईडला उतरो, साईडला उतरो.
चला रेडी, राईस रेडी झालाय. बोलल्यानंतर आता लगेच आपल्या जेवायला सुरुवात करायला भेटेल. इकडं मस्त याने काहीतरी केलाय रे, वेगळा केलाय याने आज.
बायकोला पण सांगतो तेल.
कुशल इकडं बघ, आ कडक. ठीक आहे, आपला पार्टनर आहे बोलायनंतर टेन्शन नाही. आता मस्त आपला कांदा बघतोय शिजत चाललाय, शिजलाय जवळजवळ कांदा, हल्ली कांदा जवळजवळ आपला शिजलाय.
आता टाकूया आमचे सिक्रेट मसाले, chicken leg piece special secret मसाले आज चिंबोरीत येणार आहेत.
आ हा हा हा,
हे आमचे सिक्रेट मसाले, कोणालाही सांगितलं नाही काय टाकला कसा टाकला, फक्त कसा टाकला ते दाखवू, काही टाकलं ते नाही दाखवणार आम्ही, कारण हे सिक्रेट आहे. याच्यामुळेच तर खरी टेस्ट येते. यात आहे मीठ मसाला, हल्दी टाकले जल्दी जल्दी.
मसाला
चम्मच आण भाई लवकर, तो चम्मच धुवायला गेला.
ये हा ना, बघताय भरपूर आता कांदा लसूण वगैरे ते शिजवलं आपलं सगळं. आणि हे त्यांनी टाकलेले मसाले सगळे, याच्यामध्ये तुम्हाला तिखट मसाला दिसला नाही अजून.
मिरची टाकल्या आणि एक सिक्रेट मसाला आहे ज्याने तिखट येईल, आणि काळी मिरी स्पेशल आहे ज्याने झटका बसतो, झटका. भाई पाणी आण लवकर, नाही तर इथं जलल मसाला. टाक पाणी, टाक पाणी, टाक पाणी,
वत भरक डायरेक्ट.
बस.
आता त्यांनी सिक्रेट आहे बोलल्यानंतर आपण काही बोलू शकत नाही, पण काहीतरी वेगळा दिसते. म्हणजे लाल भडक जेव्हा असतं तो आज लाल भडक दिसत नाही.
आरामशीर शिजू, जर ढाकण असेल तर ढाकण ठेवून द्या याच्यावरती भाई, तर मजा येईल.
पहिले ग्रेव्हीच पहिले शिजवणार आहे का?
ग्रेव्ही पहिला शिजवणार, नंतर चिंबोरी.
ओके चला, पहिला याच्यावर आपण थोडंसं झाकण देऊ थोडा वेळ. तर आपला मसाला आता शिजला आहे,
खेकडे हवी लागेल ना.
नाही पडायचा.
हे हलते तो
और बाहेर खेकडा डाल दूंगा इसमें.
इधर मसाला एकदम हे हो गया,
चलो पकडा, खेकडा टाक, खेकडा टाकतो भाई आता.
काला मसाला अलग है.
नीट टाकू दे, खेकडा खाली पडला नाही पाहिजे.
ऐकला खाली पडला ना का तुला तेवढं कमी भेटतील.
नाही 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 नाही, मला खावाला कमी होता कामाला.
फक्त आता मस्त मसाला आपला पूर्ण कोदान तो शिजवला. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये टाकून आपण चिंबोऱ्या आपल्या, आणि चिंबोऱ्या जरा जास्तच आहेत, भरलेल्या चिंबोऱ्या
समज
झाली डेक भरली डायरेक्ट. ते दादू सारखं असं हाताशी कर ना चिंबोऱ्या.
तो दादूच मी पादूच, फरक आमच्या. आपला काम खावाचा आणि डुसकी सोडायचा, मी पादूच. तरी केला की पान काढला झाडावरती पडलेला.
करी पत्ता होता.
कढीपत्ता फेकलास तू निजे आता शिजलेला.
कढीपत्ता नव्हता, सुकलेला पाला होता.
अरे म्हणजे तोच रे करी पत्ता
अरे बाबा बाबा माझे
मोठा पडला तर तेच त्या सुगंध without mix,
कडा
orange वाले
without mixer.
ये पूरा आतमध्ये टाक.
तर आता सगळ्यात शेवटी टाकूया पाणी. पाणी डालना है भाई,
कारण आपला भाताशी गावाचा आहे.
एक नंबर.
ऑलरेडी चिंबोऱ्या शिजल्या आहेत, दिसत असेल तुम्हाला, ऑलरेडी शिजल्या आहेत चिंबोऱ्या. ऑलरेडी आपल्या चिंबोऱ्या शिजलेल्या आहेत.
भाताशी खावायचं आहे, पण आज आहे ना मसालावाला बनला यो, जास्त ग्रेव्ही नसणार आहे.
खूप आठवावं लागेल ना.
हॉटेल लगे.
आठवाचा नाही, आज मसालावाला खायचा आहे. झाकण, आणि याला अर्धा तास बघूच नका, मी तर बोलतो स्लो गॅसवरती आरामशीर शिजू द्या.
चला मस्त झाकण. ले असं वाटतंय जाम उकललाय, कारण आवाज एकदम इथे असं उकलचा बाहेर आवाज येते.
हे देख, गुल्लू बोल रहा.
भरपूर टाइम ठेवला तरी, कारण का त्याची ती पद्धत आहे रोजची.
हाय बोलेगा ना बोलेगा मैसेज गुल्लू.
तर बघू आपण काय रे बघू.
अरे सब मैं मैसेज ही नहीं करता है.
विकी का बाय
बापा बापा बापा, कोण खाईल कडक कामच.
भाई, पाणी आटला नाही, राहून दे, मी इथे बोलतो 5 मिनिटं अजून.
पाणी
बॉटल कहाँ से लेके आता तू? लेके पता है उसका.
ये बॉटल कहाँ लेके पता नहीं, 10 मिनट बाद
ज्यादा किधर है पनवेल में? किधर?
ही कुठली आहे?
रसायनी, पनवेल किधर हुआ? रसायनी उनसे बहुत लंबा है.
ही कुठली आहे?
ही आहे शिंतोळ्याची आणि ही आहे तारगोली.
तालगोला बहुत डेंजर होता है.
शिंतोळ्याचं आपल्या शेतामध्ये होतं ना खजूर सारखा शिंतोळा.
हाँ, अबे वो ज्यादा तालगोले का मजा रहता है.
तर बघताय आपला आता कालवण आंबट आपला जबरदस्त.
धनिया फेंक के मारेगा तू, एक सागर.
आज एक बिना मसाला, मसाला तर नाही, त्याच्या सिगरेट मसाले टाकले वेगळे. सागरची recipe आहे आणि जबरदस्त झाला एकदम. असं बघूनच एकदम भारी वाटतंय, खतरनाक वाटतंय. तर चला आता मस्त प्लेट भरू आणि घेऊ खावाला, कारण आता कंट्रोल होत नाही, जाम भूक लागली. कसं पाखरावर वाटण बाजूला. चला लागला तर घेऊ नंतर. त्याच्यावर आता घेतला आपण भात आणि आता त्याकडून चिंबोऱ्या. मस्त आता बघा उकला उशी डायरेक्ट घेऊ, कारण झालाय जबरदस्त झालाय, शिजलाय त्यावर लगेच समजते का एकदम खतरनाक शिजलाय. जाड एकदम झालाय, जाड रस्ता. कुशल कट करतो.
बारका
बघताय जबरदस्त काम
बारके तीन तीन होता ना.
आटपून आपला काम मोकला हो आपण. हे बघा ही घेतली प्लेट आणि आता बसू खावाला, कारण जाम भूक लागलेली आहे. सागर भाई कधी येईल नाही जेवला तर तो तर चालेल, कारण त्याने लय त्रास दिलाय आज. शिजवाला एक तास घेतला. चला तर मस्त आता घेतली प्लेट भरून. आम्ही तिघं खाली उतरलो, सागर उतरला नव्हता म्हणून आम्ही त्याला घेतला नाही डाळण, त्याच्यामुळे प्लेट बघ भरून घेतले. जबरदस्त करू खावायला सुरुवात. कसा झालाय बघू. सागरने सिक्रेट मसाला ते पण आम्हाला सांग म्हणजे झाला. खतरनाक सूप झाला रे, एकदम जबरदस्त झालाय.
भाई माणूसच तेवढा हार्ड आहे ना.
माणसाने हाड एकदम काम केलं रे. मग हे आम्ही माणसारखे खातो की नाही? आम्ही माणसारखं खातो, सागर माणसारखं खातो की नाही?
मला पैदाइशी जनावर मी.
बघा कसा आम्ही माणसारखा खातो. पवन आहे ना, पवनला ऐकायला येत नाही, त्याला बोलता येत नाही, पण त्याला काही म्हणजे असं पट्टी याच्यावरून थोडंसं समजतं. तो व्हिडिओ शूट करायचा म्हणून काम मस्त केला त्यांनी, व्हिडिओ शूट केला सोबत त्यांनी सगळ्यांना सोबत गेला. तर चला आम्ही आता आमची recipe आजची संपवतो, कारण जबरदस्त झाली. सागरची recipe आवडली मला, सागरची recipe आवडली. तुम्ही पण अशी एकदा ट्राय करा. आणि ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू मग का नवीन मध्ये. बाय.
चला.